जागतिक पर्यावरण दिनानिमित्त बार्शीत वृक्षारोपण करून बार्शी हरित समितीची स्थापना करण्यात आली.
बार्शी येथील सांस्कृतिक फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या वतीने तालुक्यातील सर्व सामाजिक संस्थांना बरोबर घेऊन 2 वर्षात 50,000 वृक्षांची लागवड करून हरित बार्शीचा संकल्प करण्यात आला आहे. जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून उपळाई रस्त्यावरील दिलीप सोपल प्रशाला येथे प्रकल्पाची सुरुवात करण्यात आली.
अतिशय योग्य असा त्यांचा हा उपक्रम आहे की जे आज पर्यावरणाची या किंमत खऱ्या अर्थानं आज जनता भोगायला लागलेली आहे. शेतकरी शहरी भागामध्ये पर्यावरणाचा बऱ्याच प्रमाणात ऱ्हास होत चाललेला आहे. त्याच्यामुळे ह्या तापमानामध्ये भलतीच मोठी वाढ झालेली आहे आणि त्याच्यामुळे येत्या काळामध्ये अतिशय मानवजाती आणि सजीवाला मोठा धोका होण्याची शक्यता आहे. त्यासाठी वृक्षारोपणाची अतिशय गरज आहे. त्याबद्दल ह्या मातृभूमी प्रतिष्ठान आणि सुंदरराव जगदाळे यांच्या माध्यमामधून हे जे काय वृक्षारोपण 50,000 रोपं झाडे लावण्याचा हा जो काय उपक्रम आहे तो अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे आणि तो ते उपक्रम सांस्कृतिक कार्यक्रम सुंदरराव यांचा जो काय कार्यक्रम आहे त्यांच्या माध्यमातून हा जो काय वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे आणि आज खऱ्या अर्थानं हे वृक्षारोपणाची काळाची गरज आहे, कारण पर्यावरणाचा जो काय ऱ्हास होत चाललेला आहे तो थांबवण्यासाठी यांनी जे कार्य हाताशी घेतलेलं आहे त्याला माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि सामान्य जनतेच्या वतीनं आणि सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो.
औद्योगिकीकरण आणि वाढतं जागतिकीकरण यामुळं वृक्षाची बेसुमार अशी तोड होत आहे, वृक्षतोड होत आहे आणि त्यामुळं पर्यावरणाचा जो अंश संतुलन बिघडलेला आहे. त्यामुळं आज आपण भीषण अशा गेल्या 2-3 वर्षापासून दुष्काळाला सामोरं जातोय. तर याच्यावरती या पर्यावरणाचा जो असमतोल झाला आहे त्याला कुठंतरी संतुलित करण्यासाठी आमच्या संस्कृती फाउंडेशन आणि हरित बार्शी समिती यांच्या संयुक्त विद्यमानं आम्ही बार्शी शहर आणि परिसरामध्ये एक 50,000 झाडं लावण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे आणि त्याची आज सुरुवात जागतिक पर्यावरण दिनी दिलीप सोपल प्रशाला उपळाई रोड बार्शी येथे केलेली आहे. तर मी सर्व सामाजिक संस्था असतील, उद्योजक असतील, राजकीय पक्ष असतील या सर्वांना आवाहन करतो.
यावेळी प्रकल्प प्रमुख पंचायत समिती सदस्य सुंदरराव जगदाळे, मधुकर डोईफोडे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष नंदकुमार काशीद, लीगल सेलचे अध्यक्ष ॲडव्होकेट विकास जाधव, प्रदेश सदस्य सावळे, नगरसेवक विलास रेणके, भाजपाचे सतीश आरगडे, प्रतापराव जगदाळे, मातृभूमी प्रतिष्ठानचे संतोष ठोंबरे, मुरलीधर चव्हाण, किरण गाडवे आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी योगेश अग्रवाल, प्रताप दराडे, अमोल जाधवर, दीपक भुंकर, सनी खंडेलवाल, शरणू जवळगी, दीपक तिवाडी, हेश घोलप, अनिरुद्ध भुजबळ आदींनी परिश्रम घेतले. या बातमीचे वृत्तसंकलन केले आहे बार्शीहून Bhairavanath Choudhari यांनी.